नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. Mumbai जवळचं उपनगर मीरा रोड आणि त्या मीरा रोडला लागून असलेलं एक आणखी उपनगर भाईंदर. या मीरा रोड आणि भाईंदर परिसरामध्ये मराठी अमराठी वादाचं नवं केंद्रस्थान तयार होत आहे. त्यात सुद्धा मीरा रोडची चर्चा जास्त आहे. भाषिक वाद घालायला हेच उपनगर निवडलं जाणं हा निव्वळ योगायोग आहे की एखादी विचारपूर्वक केलेली कृती, हा प्रश्न अत्यंत स्वाभाविक आहे. कारण या निमित्तानं जे काही मीरा रोडमध्ये घडेल, जे काही मीरा भाईंदरमध्ये घडेल त्याचा परिणाम हा Mumbai महानगरातल्या अमराठी मतदारांना संदेश द्यायला निश्चितच वापरला जाईल. मीरा भाईंदरचा परिसर हा भाषिक राजकारणाची प्रयोगशाळा बनतोय असं एक अत्यंत महत्त्वपूर्ण वक्तव्य नुकतंच झालं. आतापर्यंतच्या राजकारणामध्ये आपल्याला गुजरात ही हिंदुत्वाची प्रयोगशाळा आहे असं अनेकदा कानावर पडलं असेल. त्याच धर्तीवर भाषिक राजकारणाच्यासाठी आणि खास करून मराठी हिंदी या भांडणाच्यासाठी मीरा रोड निवडलं गेलंय का हा प्रश्न निर्माण होतो. पण त्याच्या पलीकडची महत्त्वाची कारणं शोधायला लागतील की निवड ही मीरा रोडचीच का व्हावी. मीरा रोड हे Mumbai जवळचं एक वेगानं पसरणारं उपनगर आहे. गेल्या जवळपास एक 20 वर्षात इथे झपाट्यानं वस्ती आली आहे. भाईंदर आणि मिर्या या दोन बंदरांमुळे इथे आगरी कोळ्यांची जुनी वस्ती होती. मात्र इथं महानगरपालिका झाली आणि ही वस्ती वेगानं बदलत गेली. या वस्तीवर कालांतरानं गुजराती आणि मारवाडी समाजाचं वर्चस्व आलं आणि आता तर हे संपूर्ण शहर अमराठी बहुल परिसर बनलेलं आहे. Mumbai जवळचं उपनगर असलेल्या मीरा भाईंदर इथं सातत्यानं ठिणगी पडतीये. त्यामुळेच हे उपनगर भाषिक आणि कधी धार्मिक वादाचं केंद्र बनतंय का हा सवाल उपस्थित राहतोय.
मी शेवटी त्या मीरा भाईंदर शहराचा 20 वर्षापासून आमदार आहे. मीरा भाईंदर हे शांतताप्रिय शहर आहे. त्या मीरा भाईंदर शहराला प्रयोगशाळा म्हणून काही लोकांनी असं ठरवलेलं आहे की जेव्हा हिंदू मुस्लिम होईल तेव्हा मीरा भाईंदरला जाऊन काहीतरी वाच्यता करायची, जेव्हा जैन पर्युषण पर्व असतं त्या काळामध्ये मटण आणि मच्छीवरून तिथे काहीतरी वेगळ्या प्रकारचं वक्तव्य करायचं. मराठी अमराठी वाद जेव्हा निर्माण होतो त्या ठिकाणी मराठी लोकांनी काहीतरी वेगळं बोलायचं, अमराठी लोकांनी बाहेरच्या येऊन काहीतरी वेगळं बोलायचं. त्यामुळे एका शांतताप्रिय शहराला प्रयोगशाळा बनवण्याचं काम विविध पक्षाच्या राजकीय नेत्यांनी केलेलं आहे.
मंगळवारचा मोर्चा हा प्रयोगशाळेतला एक महत्त्वाचा टप्पा होता का असा प्रश्न आवर्जून उपस्थित होतो. याचं कारण असं की हा मोर्चा आयोजित भलत्याच लोकांनी केला होता आणि तो आपल्या ताब्यात घेण्याचं काम भलत्याच राजकीय पक्षांनी केलं. मंगळवारचा मोर्चा हा तसं पाहायला गेलं तर मीरा रोडचं राजकारण बदलणाराही ठरलाय, कारण त्यातली पोलिसांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. पोलिसांना स्थानिकांच्याकडून सांगितलंही गेलं होतं की तुमची कारवाई ही मोर्चाला विनाकारण ठिणगी पाडायला आणि मोर्चाला विनाकारण अधिक तिखट करायला कारणीभूत ठरती आहे. पण याच संपूर्ण कारवाईच्या निमित्तानं पोलिसांनी दिलेले अनेक सल्ले अव्हेरले आणि विषय चिघळत ठेवला.
पोलिसांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने हे प्रकरण हाताळलं. मी एका त्या भागातल्या संबंधित अधिकाऱ्याला सकाळीच 7:30 7:45ला कळवलं होतं की तुम्ही जास्त दडपशाही करता आहे आणि ह्याचे परिणाम किंवा ह्याचे विपरीत परिणाम हे राज्यभर उमटू शकतात, हे मी त्यांना सकाळी देखील कळवलं होतं.
एका बाजूला परिस्थिती पोलिसांच्या हस्तक्षेपाची आहे, दुसऱ्या बाजूला mahayuti च्या आड या मोर्चाच्या निमित्तानं झालेलं राजकारणही दुर्लक्षित करता येणार नाही. आणि म्हणूनच मीरा रोडची प्रयोगशाळा ही mahayuti तल्याही कोणत्या दोन पक्षांच्या अंतर्गत संघर्षामुळे तर नाही ना, हे लक्षात घ्यायला हवं. कारण ठाकरे एकत्र आल्यानं Thane आणि पालघरवर पूर्णपणे कब्जा झाले असलेल्या शिंदेंची चलबिचल सुरू झालेली आहे. मराठी मताचा टक्का एकत्रीकरणामुळे ठाकरेंकडे सरकला तर आपलं काय होईल हा प्रश्न शिंदेंना भेडसावतो आहे. ठाकरेंच्या एकत्रीकरणाचं राष्ट्रवादी आणि भाजपला नुकसान कमी आहे हे शिंदे अतिशय नीट ओळखून आहेत आणि आपलं नुकसान वाढलं तर ठाण्यातली सत्ता धोक्यात येऊ शकते ही भीती सुद्धा त्यांना सतावती आहे. अशा स्थितीमध्ये मीरा भाईंदरमध्ये घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे बारकाईनं पाहणं गरजेचं आहे. विशेषतः या भागात तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.